संघर्ष मुलगा म्हणून वायाला जाऊ देणार नाही. साहेब, माझी महाराष्ट्राच्या वतीनं फक्त तुम्हाला एकच विनंती आहे. माझी तुमच्याकडे जास्तीची विनंती अजिबात नाही, फक्त एकच आहे. जे सगळ्या सोय हे का जो सगळ्या सोयऱ्यांचा आदेश झाला, लोकांना ऐकून द्या, बडबड करू नका, बाहेर बाहेर. ज्याला दिसत नाही ते शांत बसले, तुम्ही उभा राहिला तो काय काढायला लागले काय? शिंदे साहेब, आमची तुम्हाला मराठा समाजाच्या वतीने फक्त विनंती, जो सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढला, राजपत्र काढलाय, मी थांबतो, चलून द्या तुमचं, नाही तुमचंच होऊ द्या. तुम्ही आरक्षण नाही ह्याला आले का आरडा गोंधळ करायला आले? तुम्हाला काय बसायचं? खाली खाली बस, खाली बस, उभा राहिलं तर राहायला लागेल, खाली बस म्हणतो, तुला काय दिसत नाही का? मराठा समाजाच्या वतीनं साहेब तुम्हाला माझी विनंती आहे, आपण जो अध्यादेश काल काढलाय, जो जे राजपत्र काढलंय, ज्याची कोण कुणबी नोंद मिळाली, कुणी सांगितलं तुला हे कुठं नाही कुठून काढी आणली, तो यावेळेला आला का? कशाला काय करतो? अहो मग गप्पा सांगा, गप्पा म्हणजे तीनदा सांगितलं तुम्हाला जमत नाही का? हळूच काढी टोचली ते काम करा, लय तर होय, लय पोटे रोय. माझी तुम्हाला विनंती आहे साहेब, माझ्या मराठा समाजाच्या वतीने, कारण मराठा समाजाने हा शब्द ऐका, हे आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे. म्हणून साडेचार महिने आपण यासाठी संघर्ष केला, जीवाची बाजी लावली. या उपोषणामुळे माझं शरीर सुद्धा मला साथ देत नाही आता, हे माझ्या मायबाप सगळ्या मराठ्यांना माहिती. तरी मी माझ्या जीवाची पर्वा न करता मराठा समाजासाठी रात्र दिवस झगडलोय. माझी फक्त साहेब तुम्हाला एकच विनंती आहे, हा जो अध्यादेश झालाय, हे जे राजपत्र निघालंय, ज्यांची कुणबी नोंद मिळाली त्याच्या गणगोतातील सगळ्या सोयऱ्यांना त्याच कुणबी नोंदीच्या आधारावर पत्र देण्यात येणार आहे. या जी आरच्या बाबत हा जो गुलाल उधळलाय, फक्त या गुलालाचा शिंदे साहेब अपमान होऊ देऊ नका, एवढीच विनंती आहे आम्हाला. हा जी आर कायमस्वरूपी राहील.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.